नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आपण गाडी स्वच्छ करतोय, क्लीन करतोय. बाहेरनं नाही करायची क्लीन आपल्याला, आपल्याला आतमधनं करायची. बाहेर नाही कायमच घाण होणार आहे गाडी. आतमधनं आपण स्वच्छ करूयात. आणि किल्ली पण होणार गाडीची, गाडीची किल्ली तर घरातच आहे. तर मित्रांनो, ही गाडी आतमधनं झाली स्वच्छ बऱ्यापैकी. तर आता फक्त एक फडका एक बाटली, छोटंसं काम झालं, मोठं काम केलं ह्या गोष्टीमुळं. तर आपण आता घरी फोन येतात, जेवण करायचं आहे आणि जायचं उद्योगाला. आज आहे पाठात्मक नवचंडी, ते करायला जायचं आहे मला माझ्या घरापासून लांब. आणि उद्या हवन आहे. तर सुरू करा व्हिडिओला, बघूयात काय होतं आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे चिंचवडला पाठ वाचण्याकरता. आज आहे पाठात्मक नवचंडी, उद्या आहे हवनात्मक नवचंडी. म्हणजे काय, आज आपण पाठ वाचणार, उद्या आपण हवन करणार. तर असं हे काम आहे. अजून चार जण बसणार आहेत गाडीत, सध्या तर मी एकटाच आहे. तर आपण जाऊयात आता जिथं उद्योग आहे त्या ठिकाणी. नवचंडी का करतात तर अनेक कारणे आहेत. वास्तुदोष निघून जावा म्हणून सुद्धा करतात, किंवा त्यात बरेच श्लोक आहेत सर्व प्रकारच्या बाधा निघून जाण्याकरता, विवाह लवकर होण्याकरता, आणि अजून बरेच काही. देवीची उपासना आहे आणि सप्तशती नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये तेरा अध्याय आहेत, सातशे श्लोक आहेत. सुरुवातीला कवचार्गला कीलक, ते झालं की मग जप आहे नवार्ण मंत्राचा, नंतर पाठाला सुरुवात होते. नंतर मग पाठ झाले की रहस्यत्रय वगैरे आहे, आणि ते झाल्यानंतर मग कुंजिका सूत्र म्हणून असे दोन पाठ आपल्याला करायचे आहेत. तर जाऊयात आपण त्या ठिकाणी आणि बघूयात काय होतं आहे. मित्र आहेत, ते येतील आता तिथं. काही जण चिंचवडमध्ये भेटणार आहेत, काही जण एक जण भेटणार आहे इथं. आता सं दुपारचा रस्ता रिकामा असतो, जाऊयात बघूयात काय होतंय.
वैष्णवेशं परमासि माया सम्मोहितं देव समस्तवेदतो वैष्णवावयोक्तेतुः.
सर्वभूताय भूतबुद्धिप्रदायिनी पवित्रात्मेका भवन्तु
परमोक्तः.
निराकाररूपेण प्रणमामि नारायणे विश्वस्य विश्वस्ते नारायण नमोस्ते.
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
विनाशानां मुक्तिभूते सनातनी सनातने गुणमये नारायण नमोस्तुते.
सर्वस्यार्तिहरे देवी नारायण नमोस्तुते.
ओम सर्वे ब्रह्माणि गुणानि ओम मार्गे देवी नारायण नमोस्तुते.
महामार्गे नारायण नमोस्तुते.
प्रकृते महाशिवरे नगे कौमारी नारायण नमोस्तुते.
नारायण नमोस्तुते.
प्रकाशमे परारूपे नारायण नमोस्तुते.
तर मित्रांनो, आता उद्योग झाला पूर्ण आणि आता आपण आलो घरी. आज आपण पाठात्मक नवचंडी केली. तुम्हाला मी सगळं काही रेकॉर्डिंग दाखवू शकलो नाही, पण पूजेची मांडणी केली. उद्या आहे हवनात्मक नवचंडी. तर आज एक दिवस आधी जाऊन पाठ वाचले दहा. आता उद्या हवन करायचं आपल्याला तिथं. आता वाजलेत संध्याकाळचे, तुम्हाला दाखवतो, बरोबर आठ वाजून चाळीस मिनटं. आता स्पष्ट दिसतंय का बघा, हां, आठ वाजून चाळीस मिनटं झालेत. तर आता आपण घरी पोचलो. मी हे काम खूप लांब होतं माझ्या घरापासून. तर अजून तिघंजण मित्र वाटेमध्ये उतरले आणि मी उद्या अजून एक जण घेऊन जायचं मला बरोबर एकांना, आणि जाताना मार्केट यार्डमधनं फुलं घेऊन जायचे. नंतर एक वास्तू हवन आहे. आज उद्याचा दिवस जरा थोडा बिझी आहे आजच्यापेक्षा, उद्या डबल काम आहे. तर बस, बाकी काही नाही. आज सकाळी सकाळी मस्त गाडीचं आवरलं, गाडी स्वच्छ केली होती. नंतर मग पाठ झाले आणि आता उद्याचं उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आज पूर्वतयारी बघितली, आता उद्या डायरेक्टली तुम्ही बघा हवनात्मक नवचंडी. तुम्हाला पण काही कमेंट करायचे असतील, काही विचार असेल तर नक्की तुम्ही मला करू शकता, विचारू शकता तुमचे प्रश्न. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.